नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 2 पाठ पहिला इतिहास म्हणजे काय या पाठातील संपूर्ण स्वाध्याय तसेच इतर प्रश्न अभ्यासणार आहोत. त्याआधी या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे इतिहास. 2. इतिहास केवळ टिंबटिंब आधारे लिहिला जात नाही. उत्तर आहे कल्पनेच्या. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. 2. स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. ई. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. म्हणूनच इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. आ. गावाच्या विकासात अडथळे केव्हा निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न चौथा, संकल्पना चित्र तयार करा. इतिहास कोणाचा? माझा, शाळेचा, गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा, जगाचा, मानवी संस्कृतीचा.
प्रश्न पाचवा, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडे, लेणी, शिलालेख, स्तंभ ही भौतिक साधने आहेत. पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ ही लिखित साधने आहेत. जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा ही मौखिक साधने आहेत. आता आपण पाठातील इतर प्रश्न अभ्यासूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ म्हणजे आजपासून सुमारे टिंबटिंब वर्षापूर्वीचा काळ होय. उत्तर आहे 400. 2. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी इत्यादी शब्द टिंबटिंब दर्शवतात. उत्तर आहे भूतकाळ. 3. टिंबटिंब भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. उत्तर आहे इतिहास. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. इतिहासाच्या साधनांचे किती व कोणते प्रकार आहेत? उत्तर, इतिहासाच्या साधनांचे 3 प्रकार आहेत: भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. 2. इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी का आहे? उत्तर, भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते, त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. आता आपण सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न पाहूया. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे प्रश्न तुमच्या वहीत नोंद करायचे आहेत, कारण वरील प्रश्न राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत विचारले जाऊ शकतात. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच आमचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.